आयुर्वेदामध्ये ताकाला खूप सारं महत्त्व दिलेलं आहे आणि या उन्हाळ्यामध्ये ताकाचे सर्व फायदे आपल्या शरीराला मिळावे यासाठी आपण हा ताकाचा मसाला देखील तयार करणार आहोत आणि त्यापासून मसाला ताक कसं बनवायचं ते देखील पाहणार आहोत. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत, सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू आहे आणि या रखरखत्या उन्हापासून शरीराचं संरक्षण करण्यासाठी उन्हाळा स्पेशल आज आपण थंडगार मसाला ताक कसा करायचं ते पाहण्या अगोदर मसाला कसा बनवायचा हे देखील पाहणार आहोत. म्हणजे मसाला ताक आणि ताकाचा मसाला दोन्हीही पाहत आहोत. त्यासाठी मसाला करण्यासाठी आपण या ठिकाणी पॅन गरम करून घेतलेला आहे. जास्त गरम करायचा नाही, कारण मसाला भाजताना देखील भाजताना तो किती वेळ भाजावा यावर त्या मसाल्याची चव डिपेंड असते. या ठिकाणी दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. जिरामध्ये खूप थंडावा निर्माण करतं, त्यामुळे जिरं दोन चमचे घ्यायचं, एक चमचा ओवा, एक चमचा धने घ्यायचे. त्यानंतर आठ ते दहा काळे मिरे घेतलेले आहे. त्यानंतर आपण गॅस पूर्णपणे कमीच ठेवलेला आहे. त्यानंतर अगदी एक मिनिटासाठी आपण हा मसाला या गरम पॅनमध्ये भाजून घेतलेला आहे. त्यानंतर एकसारखं हलवत हा मसाला आपण या पॅनमध्येच थंड करून घेऊया, कारण पॅन आपण खूप जास्तही गरम केलेला नव्हता. खूप जास्त पॅन तुमचा गरम असेल तर हा मसाला काढून एका डिशमध्ये काढून तुम्ही तो थंड करून घेऊ शकता. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा या ठिकाणी काळं मीठ टाकलेलं आहे, पाव चमचाही थोडंसं कमी हिंग, त्यानंतर पाव चमचा या ठिकाणी सुंठ पावडर टाकलेली आहे. सर्व जिन्नस यामध्ये मिक्स करायचे आणि मिक्सरला छान असं आपण हे दळून घेणार आहोत. आता या ठिकाणी पुदिना जर फ्रेश पानं नसतील तर पुदिन्याची पावडर देखील तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. आणि या ठिकाणी आपला हा ताकाचा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला जो आहे ना, अगदी तीन ग्लासांसाठीचाच मी मसाला बनवलेला आहे. तुम्हाला जर खूप जास्त क्वांटिटीमध्ये महिनाभरासाठी, दोन महिन्यासाठी स्टोअर करायचं असेल तर मी जे सांगितलेलं प्रमाण आहे त्यानुसारच तुम्हाला ते वाढवत न्यायचं आणि थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये करून तुम्ही काचेच्या कोरड्या स्वच्छ बरणीमध्ये हा मसाला तयार करून तुम्ही तो स्टोअर करून ठेवू शकता. त्याच वेळेस आणि ज्यावेळेस तुम्हाला तो हवा असेल त्यावेळेस तुम्ही तो यूज करू शकता. आता या ठिकाणी ताक घेतलेला आहे. आता मठ्ठा करण्यासाठी किंवा मसाला ताक करण्यासाठी ताक घेताना खूप जास्त आंबट घेऊ नका, अगदी ताजं फ्रेश या ठिकाणी ताक घेतलेलं आहे. ताक करून एक ते दोन तासच झालेले आहे आणि लगेचच हे ताक मी मठ्ठा करण्यासाठी किंवा मसाला ताक करण्यासाठी घेतलेला आहे. हे पहा, ताकासाठी म कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची असावी, छान असं पातळ करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार थंड पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर पुदिन्याची पानं, अद्रक घेतलेलं आहे, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. आता थोडासा हलकासा झणझणीतपणा यावा यासाठी मिरची घालत आहे, त्यामुळे जास्त नाही, अगदी अर्धी हिरवी मिरची घातलेली आहे. अद्रक घेतलेला आहे आणि छान असं ठेचून घ्यायचं. आता या ठिकाणी अद्रक बऱ्याचदा किसून घेतलं जातं, परंतु अद्रक किसून घेऊ नका, अशा पद्धतीने छान असं ठेचून घ्या. अगं अद्रक किसून घेतलं की थोडीशी कडवट चव त्या मसाला ताकाला येऊ शकते, त्यासाठी अशा पद्धतीने छान असं ठेचून घेतलेलं आहे. आणि हिरवी मिरची आणि अद्रकचा आपला जो ठेचा तयार झालेला आहे तो ठेचा आपण यामध्ये टाकणार आहोत. आता हिरवी मिरची या ठिकाणी वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु हिरवी मिरचीमुळे हलकासा स्पायसीपणा यामध्ये येतो. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची. त्यानंतर पुदिन्याची पानं हाताने हलकीशी आपण बारीक करून टाकत आहोत, त्यामुळे हलकीशी चव या आपल्या या मसाला ताकाला येणार आहे. हे पहा, साधारणतः आठ ते दहा पानं यामध्ये टाकलेली आहे आणि हलकंसं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी हा जो मसाला आहे ना तो सुरुवातीला मी अगदी एक ते दीड चमचा टाकणार आहे, कारण लहान मुलांसाठी देखील, माझ्या पियुषसाठी देखील मला हे मसाला ताक बाजूला काढून ठेवायचा आहे. त्यामुळे सुरुवातीला कमी मसाला यूज करून या ठिकाणी मसाला ताक बनवणार आहे. ते बाजूला काढून घेतल्यानंतर सर्व घरातील मोठ्यांसाठी आवश्यकतेनुसार छान असं यामध्ये मसाला वापरणार आहे आणि जो राहिलेला सर्व मसाला आहे ना तो पूर्ण मसाला मी यामध्ये टाकणार आहे. हे पहा छान असा. त्यानंतर आपण काळं मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे, साधारणतः एक ते दीड चमचा काळं मीठ टाकलेलं आहे आणि रवीने छान असं आपल्याला हे ताक घुसळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं मसाला ताक या ठिकाणी तयार होतो. आता सर्वात शेवटी तुम्ही या मसाला ताकाची टेस्ट घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाला असेल किंवा काळं मीठ असेल, जर तुमचं ताक खूप आंबट असेल तर थोडीशी साखर, एवढं सर्व तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. हे पहा छान असं अशा पद्धतीने छान असं घुसळून घेतलं की त्यामध्ये जे आपण मसाले वापरले तर सर्वांचा फ्लेवर यामध्ये ताकामध्ये उतरतो आणि ताक चवीला खूप छान असं लागतं. अगदी दोन ते तीन मिनटं छान असं घुसळून घेतल्यानंतर आपलं मसाला ताक या ठिकाणी तयार झालेला आहे. हलकीशी टेस्ट करून पाहणार आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये काही जिन्नस ॲड करणार आहे. हे पहा, टेस्ट केल्यानंतर मला मसाला थोडासा कमी वाटत होता, मी मुलांसाठी काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आणखीन दीड ते दोन चमचे मसाला टाकलेला आहे. त्यानंतर माझा अगोदर केलेला जो मसाला होता ना तो देखील शिल्लक होता, तो मसाला या ठिकाणी टाकलेला आहे. त्यानंतर त्यामुळे एवढा हा आत्ता केलेला मसाला शिल्लक राहिलेला आहे. त्यानंतर मला थोडंसं मीठ देखील कमी वाटत होतं, मीठ टाकलेलं आहे आणि थंडगार असं हे मसाला ताक या ठिकाणी सर्व करत आहोत. आता या ठिकाणी तुम्ही यामध्ये आईस क्यूब देखील टाकू शकता, परंतु मी आईस क्यूबचा वापर न करता ताक बनवल्यानंतर एक ते दोन तासासाठी फ्रीजमध्ये छान असं थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि त्यानंतर हे मसाला ताक करण्यासाठी घेतलेलं आहे. त्यामुळे थंडगार हे मसाला ताक या रखरखत्या उन्हामध्ये शरीराला थंडावा देणारा अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवा. तुमचं मसाला ताक देखील अशा पद्धतीचं झालं की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घेण्यासाठी या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हाट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही तो कांदा लसूण मसाला घेऊ शकता. बरोबर recipe आवडल्यास like करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. त्याचबरोबर या अगोदर देखील आपण गेले एक महिन्यापासून उन्हाळी वाळवणच्या recipe आहे, पापडांच्या recipe असतील, त्याचबरोबर त्या दिवशी कुरडईची recipe पाहिली, दही वगैरे अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण पाहिलेल्या आहे. त्या सर्व तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनलला subscribe केल्यामुळे कोणत्याही recipe शोधत बसण्याची गरज नाही. अगदी रेसिपीचं नाव टाकल्याबरोबर ती recipe लगेच तुम्हाला सर्च लिस्टला येते, त्यामुळे तुम्हाला ती शोधणं देखील खूप सोपं होतं. त्यासाठी हे पहा, अगदी चॅनलला subscribe केल्यामुळे हा फायदा होतो आणि subscribe करणं हे पूर्णपणे विनामूल्य आहे, त्यामुळे चॅनलला subscribe नक्कीच करा. छान असं थंडगार मसाला ताक दुपारच्या जेवणामध्ये या ताकाचा समावेश नक्कीच करावा, कारण हा आयुर्वेदिकदृष्ट्या हे मसाला ताक आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं. पोटामध्ये थंडावा निर्माण करण्यासाठी आणि आपली पाचक शक्ती, पचनशक्ती उन्हाळ्यामध्ये चांगली ठेवण्यासाठी या मसाला ताकाचा खूप सारा उपयोग होतो. त्यामुळे अशा पद्धतीने मसाला ताक एकदा नक्कीच बनवा. तुम्हाला ही recipe कशी वाटली हे मला कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा समर स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.